की हे प्रतिमा आत्यांचं माहेर आहे, तर त्यांनी स्वतःच्या हक्काच्या घरी जायलाच हवं. रविराज काका तर केव्हापासून ही आस लावून बसलेत. मग मग तरीही असं का वाटतंय की प्रतिमा आत्यांनी कधीच इथून जाऊ नये? आतून असं काहीतरी तुटल्यासारखं का वाटतंय देवी आई? का वाटतंय की माझी आई माझ्यापासून दूर होतीये? का देवी आई, का? तूच आमच्यातलं हे नातं निर्माण केलंस आणि आता तूच त्यांना माझ्यापासून दूर घेऊन जातीयस. प्रतिमा आत्या, झोपण्याआधी देवाला नमस्कार करायला आलात ना? पाणी काय?
तुला रडताना बघून तुझ्याजवळ.
तुम्ही आता या घरात जाणार आहात ना, म्हणून मला थोडं वाईट वाटतं इतकंच, बाकी काही नाही.
मला नाही जायचं, इथेच राहायचंय.
प्रतिमा आत्या, तुम्ही तुमच्या घरी जाण्याची वेळ येणारच होती आणि आता ती आली आहे. आता मला माझ्या हृदयावर दगड ठेवून तुम्हाला माझ्या नजरेआड करावंच लागणार आहे. तुम्हाला तुमच्या घरी पण भीती नाही वाटणार. तिथे रविराज काका आहेत, तुमची तन्वी आहे.
तू असलीस की मला भीती नाही वाटत.
सख्या बहिणीसारखी काळजी घेणारी सुमन काकू आहे. मी येईन ना तुम्हाला भेटायला.
रोज भेटशील आता सारखी?
आता सारखं काहीच नसणार आहे प्रतिमा आत्या. आता मला रोज सकाळी उठल्या उठल्या तुमचा चेहरा नाही दिसणार. तुमच्या नजरेत सगळ्यांबद्दलचं प्रेम आहे ना, ते नाही दिसणार. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर जेव्हा हात फिरवता ना, तेव्हा असं वाटतं की यापुढे सगळं चांगलंच होणार आहे. तो स्पर्श मी कुठे होणार होता तेव्हा त्या.
बरं चल ये, मला जरा मदत करायला ये या कपड्यांची घडी घालायला.
अहो अरे
सुमनला काय करू आणि काय नको असं झालं असेल ना?
बाबा, मला तर वाटतं ना सुमन काकी आज रात्रभर झोपणारच नाही, उद्याची तयारी करत असेल.
<laughs> अगं मदत करतेस ना मला?
आले सर.
नागराजचा फोन आहे. आता काय काकाशी बोलायचं पण कंटाळा आलाय का तुला?
नाही
चाललो ना, त्यामुळे काय तयारी करायची हे विचारायला सुमनना फोन करायला सांगितलं असेल.
हा बाबा, टाकलाय स्पीकरवरती फोन, घ्या बोला.
हॅलो नागराज. हॅलो हॅलो, हा आनंदाची बातमी कळली ना तुला? प्रतिमा आपल्या घरी कायमची येतेय. प्रियाला चांगले चार शब्द सुनवायचे म्हणून कॉल केला तर दादाला तिथे बसण्याची काय गरज आहे? हो कळली ना दादा, तुम्ही या निवांत, काही काही टेन्शन घेऊ नका. मी आणि सुमन इकडची सगळी तयारी करतो. हा, आम्ही उद्या सकाळीच येतोय. हम्म?
तर देणार नाही म्हणून. चल पूर्णाई, येत्या. सावकाश जा.
देवाचा आवाज?
आईचे आवाज बाबा, आता कुठे आई एक दोन शब्द बोलायला लागली, मग आई गाणं कसं गाईल?
ते ते नाही माहिती मला, पण हा आवाज प्रतिमाचा एवढा नाही.
आज माझ्या निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई ग बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. देवकी नसे मी बाळा भाग्य यश, जगावे गळी ममता, जगावे गळी अंगाई.
आई, मला झोप येत नाहीये. गाणं म्हण ना गं आई.
आई, मला झोप येत नाहीये. गाणं म्हण ना गं आई, ना गं आई. आई, मला झोप येत नाहीये. गाणं म्हण ना गं आई.
तुझा त्रास कळतोय मला. तुझी आई तुला समजून न घेता सायलीला तिची मुलगी समजतीये. ती सायलीसाठी किती छान अंगाई म्हणतीये. पण आपण आपण चांगल्या गोष्टीकडे बघूया. फक्त प्रतिमाला एक शब्द बोलता यायचा नाही.
उद्या तुम्ही तुमच्या घरी निघून जाल. तुम्ही गेलात ना तरी तुमच्या या अंगाईचे सूर मला सतत आठवत राहतील. आता डोळ्यातनं पाणी नका काढू. तुमची मनस्थिती कळतीये मला प्रतिमा आत्या. सगळ्या गोष्टी इतक्या अचानक घडल्यात की तुम्हाला मनाची तयारी करायला वेळच नाही मिळाला ना. अचानक मी तुम्हाला इथे घेऊन आले आणि सांगितलं की ही तुमची माणसं आहेत. खूप गोंधळ होतोय ना तुमचा? हो, खूप. पण प्रतिमा आत्या, तुमचा एक विश्वास आहे ना की आम्ही हे जे काही करतोय ते तुमच्या चांगल्यासाठी आहे. आणि म्हणूनच एवढे दिवस तुम्ही आमच्या प्रयत्नांना साथ दिली, हो ना? जाल ना तुमच्या घरी? जाईन. पत्र घालवू द्या. चला, आपण जाऊया. उद्या मी या मायलेकींची कायमची ताटातूट करणारच. आज हवा तेवढा वेळ एकत्र घालवा, कारण एवढा वेळ तुम्हाला परत कधीच एकत्र मिळणार नाही.
सायली सुभेदार, तुमच्यासाठी नोटीस आली.
वात्सल आश्रमावर जो स्टे आणला होता तो त्यांनी काढून टाकलाय. आणि महिपत शिखरे आता कधीही तो आश्रम पाडू शकतो.